मी भाजी मंडईमध्ये गेले होते भाजी आणाय. तिथं मला दोन पोरांनी बघितली, टुकू टुकू माझ्याकडे बघत आता डोळं फाडू फाडू. माझं असं डोकं हल्लं. मग मी त्यांना म्हणलं, काय बघत आहे रे मगाच्या धरून डोळं फाडू फाडू माझ्याकड? मग ती पोरं मला म्हणली, तुम्ही व्हिडिओ काढता ना? मग मी त्यांना म्हणलं, हा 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 हा, मी व्हिडिओ काढते. मग ती पोरं मला म्हणली, लय कॉमेडी व्हिडिओ काढता तुम्ही, आम्ही तुमचं लय मोठं फॅन आहे. मग मी त्यांना म्हणलं, धन्यवाद. मग ती पोरं मला म्हणली, पण जरा तुम्ही आंघोळ करून व्हिडिओ काढत जा की, लय काळपट दिसतो तुमचा चेहरा. मग मी त्यांना म्हणलं, बसा गपचूप, तुम्हाला काय करायचं रे त्याचं? माझं माझं मी आंघोळ करून व्हिडिओ काढू नाही तर तसंच काढू, तुम्हाला नाही दिल्या कुणी चौकशा. फॅन असलं कुठं फॅन असत्यात होय? हा, पण मी विचार हा करते या, त्या पोरांना कसं काय कळालं मी आंघोळ नाही करत ती?